बाजारात मिळतात अगदी सेम तसेच केळीचे चिप्स मी आज घरीच बनवते. त्यासाठी इथे ही स्पेसिफिक राजेळी केळी वापरली जातात, याच्यामुळे सेम ऑथेंटिक तशी चव येते. ही जर तुमच्याकडे नसतील तर ही साधी थोडीशी निमुळती असलेली अशा पद्धतीची केळी तुम्ही वापरू शकता. दोन्ही पद्धतीची मी इथे बनवून दाखवणार आहे. इथे मी पहिल्यांदा राजेळी केळी वापरली आहेत. याची साल काढून घ्यायची आहे, सुरीने अशी थोडीशी लाईन मारून घ्यायची आणि या पद्धतीने याची साल काढून घ्यायची आहे. हे चिप्स मार्केटसारखे आणि ऑथेंटिक चवीचे होण्यासाठी खोबरेल तेलामध्ये मी हे तळणार आहे. खाण्यासाठीचं वेगळं तेल मिळतं, ते मी इथे वापरले. अशा पद्धतीचे चिप्स बनवून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडायचे किंवा डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने याचे चिप्स तेलामध्ये डायरेक्ट बनवू शकता. तेल चांगलं गरम असलं पाहिजे. चिप्स तेलामध्ये सोडत असताना गॅस कमी करायचा आणि मीडियम टू लो हीटवरती हे आपल्याला तळून काढायचं आहे. अर्धी वाटी पाण्यात मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायचं. एक दोन चमचे हे मिश्रण आपल्याला चिप्सवरती घालायचं आहे आणि हे चिप्स चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असं नसेल घालायचं तर थोडंसं मीठ वरून तळून झाल्यानंतर देखील घालू शकता. हे अंगावर उडत नाही, थोडासा पाण्याचा आवाज येतो. मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे मी चिप्स तळून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या केळाचे मी इथे चिप्स बनवून दाखवते आहे. या देखील केळाचे सेम याच पद्धतीने आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे आहेत. साध्या केळाचे देखील चिप्स खूप छान लागतात, प्रश्नच नाही, पण त्यापेक्षाही राजेळी केळी वापरून केलेले ते चिप्स आणि ते चिप्स आपण कोकोनट तेलामध्ये तळल्यामुळे त्याची जी ऑथेंटिक चव आहे ती जबरदस्त येते. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.